महात्मा फुले यांच्या 135व्या स्मृतिदिनानिमित्त फिनिक्स सोशल फाउंडेशन आणि जिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने अवयवदान आणि मरणोत्तर नेत्रदानाबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. माळीवाडा येथे महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित नागरिकांकडून अवयवदान आणि नेत्रदानाचे संकल्प अर्ज भरून घेण्यात आले. या अभिवादन कार्यक्रमास फिनिक्स सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर बोरुडे, जिल्हा रुग्णालयाचे समुपदेशक सतीश आहिरे, तसेच सूर्यकांत गिरवले, सुखदेव मुदळ, अनिल शेरकर, राजू झेंडे, रावसाहेब करपे, सुरेश इंगळे, बापूसाहेब भोसले, बाळासाहेब शिंदे, भगवान महानोर आदींसह विविध समाज घटकातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जालिंदर बोरुडे यांनी म्हटलं आहे की समाजाचे देणे लागतो या भावनेनं अवयवदान, नेत्रदान होण्याची गरज आहे. या समाजात महापुरुषांच्या विचारांचा अंगीकार करून त्यांचे विचार पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी अतोनात हाल अपेष्टा सहन करून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यांच्या कार्याने समाज सावरला गेला. आज समाजाने देखील महापुरुषांच्या त्यागाची जाणीव ठेवून मरणोत्तर नेत्रदान, अवयवदान करणे काळाची गरज बनली आहे. जिल्ह्यात जिल्हा रुग्णालय फिनिक्स फाउंडेशनच्या माध्यमातून अवयवदान आणि नेत्रदानाची जनजागृती सुरू आहे. त्यामुळे अनेक अंध व्यक्तींना नवदृष्टी आणि इतरांना नवजीवन मिळणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सतीश अहिरे यांनी म्हटलं आहे की मरणोत्तर नेत्रदान, अवयवदान होत नसल्याने अनेक रुग्ण नेत्र आणि अवयवाच्या प्रतीक्षेत आहेत. एका व्यक्तीच्या अवयवदानाने 7 व्यक्तींना जीवनदान मिळते. जिवंतपणे रक्तदान, जाता जाता अवयवदान, नेत्रदान, मृत्यूनंतर देहदान करून इतरांच्या उपयोगी पडावे. शरीराची माती मोल न होऊ देता कोणाच्या तरी देह उपयोगी यावा. शरीर हे नश्वर असून अवयवदानाने एखाद्याचे जीवन फुलणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, आज आपण आहोत माळीवाडा या ठिकाणी, अहिल्यानगरचं आराध्य दैवत समजलं जाणाऱ्या या पावनभूमीमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलो. विशेष करून फिनिक्स फाउंडेशनचे जालिंदरजी बोरुडे सर, त्यांच्या नेत्रदूत कार्याला डोळ्यांनी विश्व आणि दृष्टी असेल तर दिसेल सृष्टी अशा उक्तीप्रमाणे खूप सुंदर काम ते नगर जिल्ह्यात गेल्या 38 वर्षापासून करतायत. त्यांच्या कार्याला शुभेच्छा. आणि आजचं महात्मा ज्योतिबा फुले यांचं स्मृतिदिनानिमित्त, पुण्यतिथीनिमित्त आज नेत्रदानाचा संकल्प त्यांनी आयोजित केला. सर्व ज्येष्ठांचे, त्यांच्या टीमचे मनपूर्वक आभार मानतो. जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर आणि फिनिक्स फाउंडेशनच्या वतीने हे कार्य सदोदित ते पुढे नेत आहे. त्यांच्या कार्याला आमच्या सदोदित शुभेच्छा. जाताना एवढंच सांगेल की जिवंतपणे रक्तदान करा, जाता जाता अवयवदान करा आणि मृत्यूनंतर आपल्या शरीराचे दोन डोळे इतरांच्या कामी येण्यासाठी मरणोत्तर नेत्रदान करा. त्याचा हा संकल्प फॉर्म यांनी भरला, त्यांच्याबद्दल या मंडळीचे मनापासून आभार. आणि देहदान देखील करून आपण या जगाला पुन्हा एकदा आपल्या शरीराच्या द्वारे, जसं महात्मा फुलेंनी शिक्षणाची गंगा आजपर्यंत आपल्यासाठी खुली केली, सगळी कवाडं खुली केली आणि आज आपण शिकू शकलो, त्याच पद्धतीने आपल्या या शरीराचं मातीमोल न होऊ देता कुणाच्या तरी कामी येऊन हे शरीर निश्चित अजरामर होईल, अनेकांच्या कामी येतील, अनेक जण डॉक्टर्स बनतील, अनेक संशोधन होईल, या कामी उपयोगी हा देह पडावा म्हणून ही संकल्पना आज या ठिकाणी आहे. तर जालूभाऊंच्या या कार्याला, फिनिक्स फाउंडेशनला आम्ही शुभेच्छा देतो. Thank you so much.
Mahatma Jyotiba फुलेंच्या स्मृती दिनानिमित्त आपण या माळीवाडा या भागामध्ये नेत्रदान, अवयवदान आणि देहदान या जनजागृतीपर आज या सर्व या जनजागृतीमध्ये सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक असतील, युवा वर्ग असेल, सर्वांनी भाग घेतला आणि निश्चितच एक समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून हा आमचा गेल्या 38 वर्षापासूनचा हा जनजागृतीचा कार्यक्रम. यासाठी जिल्हा रुग्णालय आणि फिनिक्स फाउंडेशन वेळोवेळी जिल्ह्याच्या आणि कानाकोपऱ्यात जिल्हाभर आपण या जनजागृतीचं आयोजन करतो आणि त्या माध्यमातून आज खरोखरच अवयवदानाच्या माध्यमातून आज अनेक रुग्णांना जीवनदान मिळाले, नेत्रदानातून आज अनेक अंधांना दृष्टी मिळाली आणि देहदान असेल तर त्या देहदानामधूनही आता जे काही डॉक्टर्स वगैरे असतात त्यांना ट्रेनिंगच्या संदर्भातही त्या देहदानाचा मोठा उपयोग अभ्यासासाठी होतो. आणि असं हे राष्ट्रपुरुष महापुरुषांच्या जयंती उत्सवानिमित्त आपण या अशा कार्यक्रमाचं आयोजन करतो, जेणेकरून एक समाजाला काहीतरी प्रेरणा मिळावी, या माध्यमातून एक आपण कोणाला तरी जीवनदान द्यावं, या जनजागृतीतून निश्चितच जीवनदान मिळाल्यामुळे आजही अनेक रुग्ण या अवयवदाच्या दानाच्या प्रतीक्षेत असतात, त्यांनाही अवयव मिळाल्यामुळे तेही आज सुंदर असं जीवन त्यामुळे जगतायत. आणि निश्चितच मरावे परी अवयवदान रूपे उरावे, नाही का, या माध्यमातूनच त्या अवयवातून परत अजरामर राहतो माणूस. हीच संकल्पना आमच्या फिनिक्स फाउंडेशन असेल, जिल्हा रुग्णालयाची असेल, या माध्यमातून आमचे वेगवेगळे कार्यक्रम वर्षभर तर चालूच असतात, परंतु महात्मा महापुरुषांच्या आणि जयंती उत्सवात हा आमचा कार्यक्रम निश्चित प्रेरणा देण्यासाठी हा आम्ही आयोजन करतो. या ठिकाणी आपण सर्व आता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिवादन केले आणि त्यांनाच अभिप्रेत असं कार्य हे नेत्रदान अवयवदानचं या ठिकाणी अजून चालू राहील. आपल्या सर्वांनी या ठिकाणी भाग घेतला, अवयवदानाचा संकल्प केला, नेत्रदानाचा संकल्प केला, देहदानाचा संकल्प केला आणि निश्चितच खरी आदरांजली महात्मा फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंना आपण या ठिकाणी वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.